श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येतो, पण सकाळी उठल्यावर तुम्ही काय करता यावर तुमचे नशीब ठरते. फक्त पाच मिनिटे, होय फक्त पाच मिनिटे जर योग्य पद्धतीने वापरले तर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू शकतो. मित्रांनो, पाच मिनिटाचे काम करायचे. पहिलं काम, सकाळी उठल्याबरोबर लगेच मोबाईल चेक करू नका. याने तुमच्या मनाची ऊर्जा कमकुवत होते आणि दिवसाची सुरुवात नकारात्मक होते. उठताच आपल्या दोन्ही हातांनी डोळे चोळा आणि हाताच्या तळव्याकडे बघा. असे केल्याने आपल्या मेंदूला सकारात्मक ऊर्जा मिळते. मग दोन्ही हातांनी सूर्याला प्रणाम करा आणि असा संकल्प करा, आजचा दिवस माझ्यासाठी शुभ असणार आहे. याने पॉझिटिव्ह सुरुवात आपल्या दिवसाची होते. मित्रांनो, देवाच्या नावाने दिवसाची सुरुवात केली तर ग्रहांची कृपा तुमच्यावर राहील. तुमच्या राशीनुसार मंत्र जप करा, नाहीतर तुमच्या गुरूंचा, तुमच्या देवाचा मंत्र जप करा किंवा फक्त ओम या जप अकरा वेळेस करा. रात्रभर झोपल्यानंतर शरीर आपले डिहायड्रेट होते. सकाळी उठल्याबरोबर तांब्याच्या भांड्यातील पाणी प्या. याने पचनतंत्र सुधारते, ऊर्जा वाढते आणि आपली त्वचा चमकते. मित्रांनो, डोळे बंद करा, श्वास आत घ्या आणि मग हळूहळू श्वास सोडा. फक्त एक मिनिट मन शांत करा आणि दिवसाची सकारात्मक सुरुवात करा. त्यानंतर सकाळी एक मिनिट काढून आजचा दिवस कसा घालवायचा आहे याची रूपरेषा तयार करा. याने अनावश्यक गोंधळ टळतो आणि लक्ष केंद्रित राहते. ही फक्त पाच मिनिटे तुमचे आयुष्य बदलू शकतात. हे करा आणि तुमचे नशीब चमकेल. स्वतः अनुभव घेऊन बघा मित्रांनो. जर तुम्हाला हे काम, हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही यापैकी कोणतं काम करणार आहात. श्री स्वामी समर्थ.